चिकोडी तालुक्यातील मलिकवाड येथे श्री कामधेनू महिला सहकारी संघाच्या नूतन संस्थेचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. या नूतन संस्थेचं उद्घाटन परमपूज्य डॉक्टर श्री श्रद्धानंद महास्वामीजी गीताश्रम सदलगा यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. उत्तम नियोजन, प्रेम आणि विश्वासानं सभासद महिलांच्या पाठिंब्यानं ही संस्था प्रगती करेल हा विश्वास व्यक्त करून परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजींनी शुभाशीर्वाद दिले. या संस्थेच्या माध्यमातून गावातील, समाजातील प्रत्येक स्त्री आर्थिकदृष्ट्या सुदृढ होऊन आपल्या पायावर उभी राहावी आणि स्वावलंबी व्हावी हा या संस्थेचा मुख्य हेतू असून महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशानं ही संस्था उभारण्यात आली आहे. संसारात प्रत्येक गोष्टीत तडजोड ही महिलेलाच करावी लागते. तसेच स्त्रीसुद्धा आर्थिकदृष्ट्या भक्कम व्हावी आणि कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं ही संस्था सुरू करण्यात आली आहे. संस्थेच्या वतीनं लघु उद्योगासाठी सक्षम आणि पात्र महिलांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार असून या लघु उद्योगांच्या माध्यमातून गावातील महिलांना संस्थेच्या वतीनं रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं मत श्री कामधेनू महिला सहकारी संघाच्या नूतन संस्थेच्या उद्घाटनप्रसंगी संस्थेच्या संचालिका ज्ञानेश्वरी पाटील यांनी बोलताना सांगितलं. या उद्घाटनप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा सौ पूनम पाटील भेंडीकटके, उपाध्यक्ष गीता राजू अंकले, संचालिका सविता वडगावे, अर्चना वंजिरे, ज्ञानेश्वरी पाटील, राजश्री कट्टीकर, वंदना वडगावे, स्वाती मोरडे, सुवर्णा सोकांडे, संगीता खोत, शकुंतला कोळी, विद्या कुणुरे, श्रीदेवी खोत यांच्यासह गावातील महिला हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी मलिकवाडहून अमर माने.
वर्षाने ज्यांच्या सानिध्यात आणि आशीर्वादाने संपन्न होत आहे असे परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद महाराज आणि या महाराजांच्या चरणकमलांना विनयपूर्वक वंदन करून मी इथे सर्व जमलेल्या मान्यवर उपस्थितींना आणि महिला वर्गाचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मी प्रस्तावनेचे दोन शब्द बोलते. मी शब्दांना तोलत आहे मातीच्या ऋणात राहून, मी शब्दांना तोलत आहे मातीच्या ऋणात राहून, धरतीशी बोलत आहे क्षितिजाची स्वप्ने पाहून. तर ह्या संस्थेचा मुख्य हेतू असणार आहे स्वावलंबन. प्रत्येक क्षेत्रात महिला आवर्जून सहभाग घेत आहेत आणि तसेच स्त्रीने अनेक जबाबदारी यशस्वीरित्या पार पडल्या आहेत आणि तेही आपले कुटुंब आणि कर्तव्य सांभाळून. त्यांचं एक मोटिवेशन आणि इन्स्पिरेशन घेऊन आज आपणही एक पाऊल पुढे टाकूया आणि स्त्री आर्थिकदृष्ट्या सदृढ होऊन आपल्या पायावर खंबीर उभे राहून ह्या उद्देशाने महिलांसाठी बँक व लघु उद्योगाची स्थापना ही संस्था करणार आहे, जेणेकरून प्रत्येक स्त्री निसंकोचपणे आर्थिक व्यवहार व उद्योग सुरू करतील आणि ह्या संस्थेचे सर्व कारभार, सर्व आर्थिक कारभार महिलांकडून महिलांसाठी होणार आहे. म्हणजेच इथे सर्व सभासद महिला असतील, सर्व संचालिका.
महिला असतील आणि बँकेतील कामकाज पाहण्यासाठी जे स्टाफ मेंबर असतील त्या देखील महिला असतील. ह्यामुळे महिलांना एक धाडस पोचेलच आर्थिक कारभार करण्यासाठी, तसंच महिलांना रोजगार सुद्धा उपलब्ध होईल. तर ही संस्था प्रथमतः बँकिंगसाठी प्राधान्य देणार आहे, कारण बँकिंगची सुरुवात ठेव संग्रह, खाते सं वाटप, बचत खाते असे अनेक खाते वाटपांचा आज शुभारंभ करणार आहे. तसेच पात्र सभासदांना कर्ज वितरण सुद्धा करणार आहे. या संस्थेचे माननीय सहाय्यक निबंधक साहेब चिकोडी यांच्या कार्यालयात नोंदणी करून दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस दिवशी मंजुरी प्राप्त करून घेण्यात आली आहे. त्यांच्या निर्देशासेवेसह इतर व्यवसाय करण्याची अनुमती या संस्थेला मिळाली आहे. जसे की तुकाराम महाराज म्हणतात, जोडून या धन उत्तम विचारे, उदास विचारे वेस करी, तसंच व्यवसाय निमित्त फळ देत असे संचित. तर बँकिंग म्हणजे बँकिंगच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे किंवा आपल्याला पैशाची मदत लागली की बँकेकडून कर्जरूपी मदत घेणे. तर आपल्या आज मूलभूत गोष्टीचा एक अविभाज्य घटक बसला बनला आहे, ते म्हणजे पैशाचे नियोजन. तर प्रत्येक स्त्री अगोदरच्या काळापासून ते आत्ताच्या काळाच्या काळापासून ते आत्ताच्या काळापर्यंतच्या स्त्रिया, जसं स्त्री तांदळाच्या डब्यापासून ते आत्ताच्या बचत खात्यापर्यंत पैशाचे एक नियोजन करत आले आहेत, प्रत्येक मार्गाने पैशाची बचत करत आले आहे. पण असा पैशाचा विचार केला तर असा एक विरोधाभास जाणवतो, तुम्ही कितीही पैशाची बचत करा, त्या पैशाचा फायदा जास्त पुरुषांनाच होतो, गुंतवणूक करण्यासाठी, भांडवल करण्यासाठी किंवा अन्य गोष्टीसाठी. पण ज्या वेळेला पैशाचे नियोजन चुकते त्याचा सगळ्यात त्रास महिलांना सहन करावा लागतो, कारण संसारात प्रत्येक गोष्टीला तडजोड करावी लागते, त्याचा त्रास सहन करावा लागतो. घरामध्ये एक गोष्ट नसलेली चालत नाही आणि नसलेल्या गोष्टीचा पाठपुरावा करत पुढं ढकलणे ही स्त्रीचं काम आहे. अशी वेळ स्त्रियांच्या वर येऊ नये, स्त्री सुद्धा आर्थिकदृष्ट्या भक्कम व्हावी, आपली आर्थिक मदत कुटुंबाला द्यावी या उद्देशाने ही संस्था बँक आणि लघु उद्योग काढण्याचे ठरवलेले आहे. म्हणून गरजा महिलांना तसंच सक्षम आणि पात्र असलेल्या महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी संस्था प्रयत्नशील असणार आहे. यामुळे अनेक गरजू महिलांना आपल्या कुटुंबासाठी आधार होण्यास साधन मिळेल. महत्त्वाची बाब म्हणजे एआर संमतीनुसार संस्थेकडून सुरू करण्यात येणाऱ्या लघु उद्योगासाठी अनेक सरकारी सुविधा व अनुदान मिळणार आहे. तर सरकारी मदतीने व संचालकांच्या सहयोगाने मार्गदर्शनाने ही संस्था आपल्या गावात इतर व गावातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. हातात हात घेतला तर मैत्री होते, हातात हात घेतला तर मैत्री होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की दोन्ही हात एकत्र आले तर अशक्यही अशक्य होते.
तर यावरून आपण लघु उद्योगाकडे बघू. बँकिंग, सुरुवातीला आम्ही बँकिंग स्थापना करणार आहोत. बँकिंग एक स्टेबल झाली, त्याच्या पुढे भविष्यात पुढील वाटचालीसाठी संस्था प्रयत्न करणार आहे. गावातील अनुकूल परिस्थितीचा विचार करून गावात योग्य उद्योग कोणता चालेल, त्याचा काय आपल्या गावाला उपयोग होईल, ज्या प्र किती संख्येने रोजगार उपलब्ध होतील महिलांसाठी, याचा विचार करून लघु उद्योगाची सुरुवात भविष्यामध्ये करण्यात आली आहे. त्यासाठी गारमेंट व्यवसाय, बेकरी व्यवसाय, घरगुती वस्तूंचे उत्पादन आणि वितरण, ई स्टम्पिंग सेवा, विविध क्षेत्रातील विमा सेवा, दुग्ध आणि दुग्धोपयोग वस्तू, फळभाज्या व इतरही अशा अनेक व्यवसाय किंवा सुविधा आहेत ज्या लघुउद्योगाच्या यादीत आहेत. त्यासाठी आपल्याला सरकार अनुदान देणार आहे. त्यांच्या योजनेचे फायदे घेऊन आपण लघुउद्योग चालू करू शकतो. म्हणून या संस्थेरूपी छोट्याशा रोपेला आपण मदतीने आणि एकमेकांच्या सहयोगाने वाढवू. सध्याच्या परिस्थितीमध्ये मिळणाऱ्या या संधीचे सोने करून घेऊ. उद्योगधंद्यामध्ये आपले प्रावीण्य दाखवू व आपण आपल्या कलेला आणि कष्टाला एक रूप देऊ, जेणेकरून साव स्वावलंबी बनून आपल्या कुटुंबासाठी एक आर्थिक आधार देखील बनू शकेल. यासाठी ही संस्था नेहमी प्रयत्नशील राहील आणि कार्यरत राहील. घेऊन उरात काही स्वप्ने, दिवस आजचा घेऊन आला उरात काही स्वप्ने, पुन्हा नव्याने नवीन होऊ जसे नवे नवे गाणे, नवीन हेतू नवीन ध्येय, नवीन उम्मीद नवी आशा, एकत्र येऊन एका दिलाने घडवू सुंदर भविष्य. इतके सांगून माझे प्रस्तावनेचे भाषण मी इथंच थांबवते. धन्यवाद.